36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी न.ह.रांका हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, बोदवड येथे मुख्याध्यापक श्री PM Patil sir यांच्या अध्यक्षतेखाली राजमाता जिजाऊ साहेब आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी झाली आहे. या प्रसंगी प्राध्यापक HL Patil sir यांनी स्वराज्य निर्मात्या शिवाजी महाराजांच्या आईसाहेब जिजाऊ साहेब यांच्याविषयी माहिती सांगितली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविण्यामध्ये आणि स्वराज्याची प्रेरणा देण्यामध्ये जिजाऊ साहेबांचा मोलाचा वाटा आहे. बालपणापासून त्यांनी शिवबांना चरित्रकथा सांगितल्या आणि परकीय आपला देश कसा लुटून नेत आहेत आणि आपले काही स्वकीय सुद्धा त्यांना कशी मदत करत आहे, गोरगरिबांचे कसे हाल होत आहेत आणि कसे हाल करत आहेत याची जाणीव बालपणापासून करून दिली. आपल्या राज्यातच आपल्या जनतेची अशी दशा पाहून छत्रपतींना स्वराज्य निर्मिती प्रेरणा मिळाली. तसेच स्वामी विवेकानंदांनी भारतीय संस्कृतीचा प्रचार भारतभर आणि विदेशामध्ये सुद्धा केला. साऱ्या विश्वात भारतीय संस्कृती किती आदर्श आहे आणि भारतीय आपल्या देशाच्या संस्कृतीच्या वाटचालीवर जाऊन नीतिमूल्य यांचे जतन करतात, त्यामुळे सगळ्या जगाला या संस्कृतीचा हेवा वाटतो. स्वामी विवेकानंदांना तरुणांविषयी विशेष अभिलाषा होती. उठा, ध्येयाकडे चालते व्हा आणि जोपर्यंत ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत परिश्रम करत राहा, हा संदेश त्यांनी तरुणांना दिला, असं मत आपल्या मनोगतातून त्यांनी माहिती दिली आहे. याप्रसंगी विद्यार्थिनी श्रद्धा अनिल बडगुजर, वांशिका मंगेश शिरसोले, देवश्री विनोद बडगुजर यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्याविषयी माहिती सांगितली. सर्व उपस्थित समवेत वेदिका समाधान पाटील हिनं शिवगर्जना केली आहे. राजमाता जिजाऊंची वेशभूषा केलेल्या मुलींचे औक्षण उपप्राचार्य नेमाडे मॅडम यांनी केले आणि मुख्याध्यापक श्री PM Patil sir यांनी चारही मुलींना रोख स्वरूपामध्ये बक्षीस दिले. रविवार हा सुट्टीचा दिवस असूनही विद्यार्थिनींच्या सादरीकरणामुळे कार्यक्रमात नवीन उत्साह निर्माण झाला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, भूपती, प्रजापती, स्वर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रादिशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
देऊन मी जिजाऊ बोलते. एका घरची देऊन मी जिजाऊ बोलते. ओळखलात का मला? मी जिजाऊ, जिजाऊ, जिजाऊ शहाजी भोसले. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडातील मुखलाजी जाधव यांची मी कन्या. अवघ्या 1605ला माझे शहाजी भोसले यांच्याशी विवाह झाले आणि हळूहळू मला कळायला लागले की ज्या माणसाशी आपलं लग्न झालं आहे तो एक सर्वसाधारण व्यक्ती नाही, तर या जगाचा थोर व्यक्तिमत्वच आहे. आणि त्यावेळी बायांना उंबरठा ओलांडायची पद्धत नव्हती. कसं आपण भलं आणि आपलं घर भलं, स्त्री पुरुष उच नीच लय भेदभाव होता हो तेव्हा. पण या सर्वांवर एकच उपाय होता. तो एकच उपाय होता, तो माझ्याकडे होता, म्हणजे आपल्या मुलाला चांगलं शिकवून चांगलं घडवणे. आणि अशातच 19 फेब्रुवारी 1630ला शिवरायांचा जन्म झाला. आणि हळू मला कळायला लागले की ज्या वाघाने आपल्या पोटी जन्म घेतला आहे तो एक सर्वसाधारण मनुष्य नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांतीसूर्यच आहे. आणि शिवरायांचे शिक्षण सुरू झाले. आम्ही त्यांना लिहायला शिकवले, वाचायला शिकवले आणि एवढेच नाही तर तलवारीशी झुंज खेळायला शिकवले आणि युद्ध करायला सुद्धा शिकवले आणि त्यांना धीर सुद्धा दिला. शिवरायांच्या मातृत्वाबरोबर आम्ही गुरुत्वही स्वीकारले. आणि माताही खरं तरच एक कलावंत शिल्पकार असते. तिने दिलेले ज्ञान हे एका ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते. ते कधीही विसरू शकत नाही.
आहे मंगेश शिरपुरे आहे. आज मी दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेत ऐकावं अशी माझी नम्र विनंती. मुजरा माझा त्या माता जिजाऊला घडविले जिने त्या शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी. बानी मराठी मातीत ज्याने केला जनिनी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊबाईचा छावा. घडले स्वराज्य जिच्या आशीर्वादाने, सह्याद्रीही पाहू लागला मोठ्या स्वाभिमानाने. धन्य धन्य ती जिजाऊ माता, धन्य धन्य ती जिजाऊ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा आहे बडगुजर आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज दिनांक 12 जानेवारी आहे. आज जिजाऊ माताच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार आहे. जाधवांची कन्या, भोसलेची सून, शिवबाची माता, बाकी कोणती अजून हिंदवी स्वराज्याची नभी पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या. साखर वाटल्या आली आणि माझे नाव जिजा असे ठरले. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो.
शिवराय हे सर्वात घटक रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवरायांना घडविले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे ही शिकवण आम्ही शिवरायांना दिली. आम्ही पाहिलेलं स्वराज्याचे स्वप्न ते त्यांनी पूर्ण केलं. त्याच्याविषयी जेव्हा बोललं जातं, एक होता राजे शिवाजी, भीती न होती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामातेची, मुहूर्त मुहूर्त वेळ रोविली स्वराज्याची म्हणून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.